स्वतःचा धर्म वाढवण्याचा प्रयत्न कधीच करत नाही अशी कुठलंच उदाहरण तुम्हाला कुठल्याही जगाच्या पाठीवर भेटणार नाही आणि त्याच्यावर झालेला आहे म्हणजे मालेगावच्या हिंदू दहशतवाद हा जो काय आमच्या हिंदू समाजाची बदनामी करण्याचा जो प्रयत्न झालेला होता त्यांचा तोंड काढा झाला असेल त्यांना चेहरा दाखवण्यासाठी आज जागा नसेल कधीही कुठला हिंदू ना धर्मांतर करून आपला धर्म वाढवण्याचा प्रयत्न करत कधीही कुठला हिंदू दुसऱ्या धार्मिक स्टार, तोडूनच त्याच्यावर अतिक्रमण करून मंदिर बनवण्याचा प्रयत्न करत असा कधीच कुठला हिंदू तुम्हाला दिसणार नाही आणि म्हणून हिंदू समाजाची जी बदनामी या मालेगाव केसच्या निमित्ताने करण्याचा जो प्रयत्न केलेला होता त्यांना तोंडावर त्यांना चपराक मिळालेली आहे म्हणून यापुढे कुठल्याही हिंदू समाजाच्या व्यक्तीला अशा नये परत परत एकच विषय सिद्ध होतोय रंग आणि जिहादचा रंग हा हिरवाच आहे हे स्पष्ट झालेला आता वारंवार आणि हिंदूंच्या समाजाच्या बद्दल हिंदुत्वादी कार्यकर्त्यांना काँग्रेसच्या कालावधीमध्ये मग ते महाविकास आघाडी असो किंवा अगोदर युपीचं युपीएच सरकार असो तेव्हा हिंदू समाजाच्या कार्यकर्त्यांवर ज्या खोट्या केसेस टाकल्या गेल्या त्यांना अडकवण्याचा जो प्रयत्न झाला ते या हिंदुत्वादी विचाराचा आमचं केंद्र आणि राज्य सरकार असताना शक्य नाही आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये आमचा हिंदू सुरक्षितच आहे आणि हे परत एकदा त्याच्यावर शिक्का मारतो झालेला आहे आरोप केला होता त्यामध्ये सुशील कुमार सगळ्यांनी खरं म्हटलं तर हिंदू समाजाची माफी मागितली पाहिजे मंदिरामध्ये जाऊन नतमस्तक झालं पाहिजे ज्या धर्मातून दुर्दवे आमचे आहे की तिघे हिंदू आहेत आणि हिंदूंनी हिंदू समाजाची बदनामी करावी आणि आज ज्या पद्धतीने निकाल आलेला आहे म्हणजे ह्या लोकांनी जिथे असतील तिथे हात तोडून हिंदू समाजाची माफी मागावी होते तर इतके दिवस ते जेलमध्ये का अशा पद्धतीच्या पुरावे चुकीच्या पद्धतीने तुम्ही त्यांच्या वकिलांची माहिती असेल काय होऊ शकले नाही म्हणजे सगळ्या पद्धतीने हिंदू द्वेष करून हिंदू समाजाचा द्वेष करून हिंदू समाजाची बदनामी करणं हिंदुत्व कार्यकर्त्यांची बदनामी करणं हा एक कालमी कार्यक्रम काँग्रेसच्या माध्यमातून चालू होता म्हणजे देशा हिंदू समाजाच्या विरोधात द्वेष पसरवण्याच्या हो लोकांना ताकद देणं आतंकवादाला ताकद देणं जिहादला ताकद देणं हे सर स्पष्ट चालू होत आहे आज सिद्ध झालेलं आहे सतरा वर्षांनी निकाल येतोय आरोपी सर्व निर्दोष सुटलेले त्यांचं म्हणणं असं आहे की सतरा वर्ष दे जे आम्ही सहन केलं त्याच काय त्याचं आता प्रायसिस हे सगळे ज्यांनी त्यांची बदनामी केली ना त्यांनी त्यांच्या पायावर नाक रगडलं पाहिजे आयुष्याचे सतरा वर्ष उगात काय नसताना त्यांना न्यायाला लागलेले आहे हिंदू समाजाची माफी नाक रगडून मागितली पाहिजे मालेगाव मध्ये मा जल्लोष कर, करताना पोलिसांनी अटकाव केला एकंदरीत ते त्या ठिकाणी जल्लोष करत होते फटाके फोडण्याचा प्रयत्न करत होते त्यांना मजाव करण्यात कायद्या आणि सुव्यवस्था राखणे हे पोलिसांचं काम आहे पोलिसांनी त्यांच्या परिस्थितीच्या अनुसार योग्य निर्णय घेतला असेल पण तुम्ही एका जागे फटाके फोडत कोणाला थांबवला असेल तर प्रत्येक हिंदू समाजाच्या हृदयामध्ये आज जे फटाके फुटत आहेत ना ते तुम्ही कधी कधी पोहाल तर थांबवणार पंधरा दिवसांपूर्वीच जे मुंबईतले ब्लास्ट होते त्यांचा निकाल लागला त्या प्रकरणामध्ये सुद्धा पुराव्यां अभावी सगळ्यांना निर्दोष सोडण्यात आलं आता ह्याही प्रकरणामध्ये पुराव्यां अभावी सगळ्यांना निर्दोष सोडण्यात येते त्यामुळे पोलीस प्रशासनाची जी तपास किंवा ज्या तपास यंत्रणा आहे काही जणांनी असा आरोप केलाय की जाणीवपूर्वक <coughs> हिंदुत्ववादी संघटना यामध्ये इन्व्हॉल्व्ह होत्या त्यामुळे योग्य पद्धतीने तपास करण्यात आला नाही पुरावे योग्य पद्धतीने गोळा <coughs> करण्यात आले नाही आणि त्यामुळे त्या सिद्ध करता आले हो खरं तर त्यावेळेच्या काँग्रेस सरकारने त्यांना हिंदू द्वेषच करायचं होतं तर नेहमी आपण बघतो की मुस्लिम लीग ची भाषा आणि काँग्रेस पक्षाची भाषा एकच असते पाकिस्तानची भाषा आणि काँग्रेस पक्षाची भाषा एकच असते म्हणजे आमच्या ह्या राष्ट्राला हिंदू राष्ट्राला इस्लाम राष्ट्र बनवणारे बनवण्यासाठी जेणी जेणी षडयंत्र जे करतायत गजवाय हिंद करणारे करणारे जे लोक आहेत त्यांचीच भाषा आतापर्यंत काँग्रेस आणि त्यांचे लोक बोलत आलेले आहेत आणि म्हणून ते पुरावे देऊ शकले नाहीत की नेमकं हे दहशतवादी खरं होते का भगवा दहशतवाद खरं होता का कुठल्याही परिस्थितीमध्ये हिंदू समाजाची बदनामी करायची हे जे काय षडयंत्र होतं ना ते हाणून पाडलेलं आहे तुम्ही नेहमी भगवा आतंकवादचं समर्थन करताय एकंदरीत त्या संदर्भात तुम्ही बोलताय किंवा आक्रमक आहात या एकंदरीत निर्णयाने तुमच्या म्हणणाने जे भगवा आतंकवादला दोष देतात किंवा त्या अनुषंगानं वागत नाही त्याला ना, सिद्ध केलं एकंदरीत कोर्टाने कोर्टाचे जे निरीक्षण आता आम्ही पहिल्या दिवसा बोलतो हिंदू हा कधीच आतंकवाद होऊ नये होऊ शकत गृहमंत्री अमित शाह साहेबांनी पण सभागृहामध्ये सांगितलं हिंदू जो आहे तो प्रामाणिक पद्धतीने आपला धर्म धर्मासाठी कधी दुसऱ्या धर्माकडे वाकड्या नजरेने बघत नाही आम्ही आमच्या सणासुदी साजरा करत असताना कधी दुसऱ्यांवर दगड मारत नाही जसे मोहरम आणि अन्य मिरवणुकीच्या वेळी होतात एक अशी मिरवणूक दाखवा मोहरम किंवा ईदची ज्याच्यावर एका हिंदूनी दगड मारले एक अशी अशी घटना दाखवा जिथे धर्मांतर एका हिंदूनी करायचा दुसऱ्याचा प्रयत्न केलेला आहे जोर जबरदस्तीने एक अशी घटना दाखवा ना म्हणून हिंदू समाजाची बदनामी करणाऱ्या लोकांसाठी आज काळा दिवस आहे आणि म्हणून परत परत आम्ही सांगतो की जे जिहाद करणारे लोक आहेत जे लव जिहाद लँड जिहाद सारखे विष आमच्या समाजामध्ये पेरतात ना त्यांनी काहीतरी हिंदू धर्माकडून काहीतरी शिकावं तसंच आपलं सांगण्याचा मूळ धर्म हिंदूच आहे माझी परत हिंदू धर्मामध्ये माजी पोलीस आयुक्त परमवीर सिंग हे त्यावेळेला या, या संपूर्ण प्रकार म्हणजे संपूर्ण घटनेचा तपास करत होते हिंदू दहशतवाद हा शब्द पुढे आणण्यामध्ये किंवा तो रूट करण्यामध्ये त्यांचा सुद्धा एक महत्वाचा भाग होता आता जेव्हा या सगळ्यांना निर्दोष सोडलेला आहे तर परमवीर सिंग यांची चौकशी करावी अशी मागणी केली प्रत्येकाने हिंदू समाजाची बदनामी करण्याचा प्रयत्न केला ना मग काही हिंदू दहशतवाद त्याच्यामध्ये काही अधिकारी तुम्ही जसं म्हणल्या काही राजकीय नेते पण होते ते कुठल्या आधारावर बोलत होते मग मग आता तर दिसत त्यांनी ते खोट्याचाच आधार घेऊन चुकीच्या बातमीचे चुकीचे आधार घेऊनच आमच्या हिंदू समाजाची बदनामी करत होते मग आता प्रत्येकाने पुढे येऊन याच्या माफी मागावी या तर मग त्यांना काय शिक्षा द्यावी हे हिंदू समाजाने विचार करावा असं विधान केलंय अनिल देसाई यांनी अनिल देसाई त्या निवडून आल्यानंतर त्यांच्या मिरवणुकीमध्ये पाकिस्तानचे झेंडे लढवले म्हणजे फडकवले गेले अकबर आणि सर त्यांचे सुद्धा नारे दिले गेले होते

अपना धर्म बढ़ाने के लिए कभी किसी धर्म को कभी चोट पहुंचा नहीं सकता किसी का धर्मांतर कर नहीं सकता जो लव जिहाद लैंड जिहाद करने वाले लोग है उनमें और समाज के लोगों में कितना बड़ा फर्क है आज ये केस के माध्यम से फिर एक बार उसके ऊपर स्टैंप लग गया है इसलिए हमारे हिंदू समाज की बदनामी करने वाले जो ये जिहादी मानसिकता के लोग हैं, जो कभी कभी कोई हिंदू भी होते क्योंकि भगवादेरिज्म जिससे कहा है उसमें तो हिंदू भी कोई लोग है तो इन्होंने मुंह काला हो गया है इन्होंने हिंदू समाज की माफी मांगनी चाहिए भर चौक में नाके पे इनको खड़ा करके हिंदू समाज को बोलना चाहिए अभी इनको सजा दो क्योंकि सालों साल हिंदू समाज की बदनामी करने के लिए इन्होंने दिन रात एक कर दिया आखिर में इनको हमारे कोर्ट ने न्याय दे दिया है लेकिन अगर देखा है उस वक्त कांग्रेस की सरकार थी और कांग्रेस से साजिश के तहत इन सब लोगों को अरेस्ट किया गया था और जो सत्रह साल तक अब ये पूरा जो केस चल है ना उसमें सबसे एक नंबर पे कांग्रेस पार्टी है कांग्रेस पार्टी और मुस्लिम लीग की एक ही भाषा है कांग्रेस पार्टी और पाकिस्तान की एक ही भाषा है जो पाकिस्तान के लोग बोलते हैं वही कांग्रेस वाले लोग बोलते हैं इसलिए इनको कोई भी हिंदुओं की किस तरह से बदनामी हो सकती है आज कोर्ट में क्या सिद्ध हो गया है कि जो कुछ भी टेस्ट दिए थे वो खड़े हो नहीं सके जो कुछ भी प्रूफ दिए थे वो सब झूठे निकले मतलब इन्होंने एक फर्जीवाड़ा तैयार कर दिया था झूठा केस तैयार किया था और हिंदू समाज की बदनामी कैसी हो इसके लिए जो निगरानी टेक कर दिए थे सारी की सारी सरकारी यंत्रणा लगाई थी मतलब इनको हिंदुओं को झूठा ही ठहराना था हिंदू राष्ट्र में रह के हमारे ही जमीन पे रह के हमारा ही खाके हमारे ही बड़े हो के जमीन से अगर ये लोग अगर नमक हराम करते रहेंगे ना तो इनको सजा ही मिलनी चाहिए ये लो लोग देशद्रोही लोग हैं ऐसा मैं कहूंगा सर विक्टिम्स का भी कहना है कि विक्टिम्स जो है जो उस वक्त में जो भी कुछ हुआ था उनका भी कहना है कि हम हाई कोर्ट में अपील करेंगे अभी तक हमें इंसाफ तो मिला नहीं 21 सेंचुरी में सर इस तरह जो आज कोर्ट में आया है जो निकाल लिया है वो, वो सभी चीज को देखने के बाद ही कोर्ट ने दिया है सारे अगर पुरावे अगर उन्होंने प्रूफ अगर दिए रहते तो आज कोर्ट ने इनको निर्दोष मुक्त नहीं किया रहता इनको जिनको डेमोक्रेसी में जो अधिकार दिया वो कर सकते हैं लेकिन भगवा आतंकवाद जो शब्द था वो उस वक्त इस्तेमाल किया गया था भगवा आतंक के आतंकवाद के चलते जिस तरीके से सात लोग को अरेस्ट किया गया था क्या पूरी तरीके से साजिश कर देखो भगवान कभी भी आतंकवादी हो नहीं सकता आतंकवाद का एक ही कलर है वो हिरवा है हरा है और वो बार बार वही सिद्ध हो गया है पहलगाम में सिद्ध हुआ है बार बार सिद्ध हुआ है भगवा आतंकवादी नहीं हो सकता भगवा आतंकवाद का कलर सिर्फ हरा है और हरे को जिस तरीके से बार बार हम लोगों ने देखा है उसमें सजा आगे जाके मिलने वाली है इसलिए जो कुछ भी कोशिश है वो भगवान को बदनाम की कोशिश कोशिश काही हिंदुत्ववादी संघटना ज्या होत्या या प्रकरणानंतर त्या सगळ्या काही संघटनांवर बॅन करण्यात आलेलं होतं अगदी आर एस एस वर सुद्धा बॅन करा अशी मागणी त्यावेळेला झालेली होती आता हा निकाल लागल्यानंतर बॅन केलेल्या या ज्या संघटना त्यांना बॅन मधून बाहेर काढण्यात आल्या त्यांच्यावर अन्याय झालेला होता जेणे जेणे हिंदू समाजाचा आवाज उचलण्यासाठी त्या संघटना स्थापन झालेल्या त्यांच्यावर रोष का कारण ते हिंदूंची बाजू घेत होते आमच्यासारखे लोक जेव्हा हिंदूंची बाजू घेतात तेव्हा आमच्यावर खोट्या केसेस ह्या काही जिहादी मानसिकतेचे लोक टाकतात आम्हाला सांगतात की हो विष पण आज ते लोक काय बोलणार आम्ही हिंदूंची बाजू घेतली तर आम्ही वाईट होतो पण आज सरळ सरळ हिंदूंना फसवण्याचे प्रकार होत होते हिंदूंची बदनामी करण्याचे प्रकार होत होते अशा संघटना जे प्रामाणिक पद्धतीने हिंदू धर्मासाठी काम करत होते आज त्यांना परत घ्या परदेशात भरारी ते ही सर्वसामान्यांना परवडणारी एक रुपया भरा आणि थायलंड मध्ये फिरा सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये पॅकेज मध्ये विमान प्रवास हॉटेल ब्रेकफास्ट ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोप फिरा संपर्क डबल सेवन सिक्स नाईन एट